नमस्कार, माझ्या चॅनलवर सादर केलेल्या कथा तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. कशी आहेस पुन्नू? मोबाईलवर आलेला एस एम एस वाचून पौर्णिमेच्या कपाळावर चिंतेच्या रेषा उमटल्या. मला अशा नावाने हाक मारणारा कोण असेल? अजय तर नसेल ना? पण त्याच्याकडे माझा हा नंबर कसा असेल? शिवाय त्याला दहा वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर मला आठवण्याची अशी कोणती गरज पडली? आमच्यामध्ये जे होते ते सर्व कधीच संपले होते. मनात आलेल्या विचारांना थांबवत पौर्णिमाने तो नंबर ट्रू कॉलरवर टाकला आणि तिचा संशय खरा ठरला. तो अजयच होता. पौर्णिमाने त्या एस एम एसला काहीच उत्तर न देता तो डिलीट केला. अजय तिचा भूतकाळ होता. कॉलेजच्या दिवसात त्यांच्या प्रेमाला बहर आला होता. दोघांनी लग्नाच्या शपथा घेतल्या होत्या. अजयचे तिच्यावर खूप प्रेम होते, पण त्याच्या प्रेमात अधिकारशाही अधिक होती. अजयचे तिच्यावरील प्रेम पाहून सुरुवातीला पौर्णिमाला स्वतःचा खूपच अभिमान वाटायचा. इतके प्रेम करणारा प्रियकर मिळाल्यामुळे तिला आभाळही ठेंगणे वाटू लागले होते. पण हळूहळू अजयच्या प्रेमाचे हे बंधन तिला बेड्यांप्रमाणे वाटू लागले. त्याच्या प्रेमाच्या पाशात अडकलेल्या पौर्णिमेचा श्वास कोंडू लागला. अजयला कुठलीही व्यक्ती पौर्णिमेच्या जवळ साधी उभी राहिली तरी आवडत नसे. पौर्णिमा एखाद्याशी हसून बोलली तरी ते सहन होत नसे. त्यानंतर त्याच्या रुसण्याचा आणि पौर्णिमाने त्याची समजूत काढण्याचा नित्यक्रम सुरू झाला. कित्येक दिवस अजय रुसून बसायचा. पौर्णिमा त्याच्या मागे पुढे करायची, समजूत काढायची, त्याने बोलावे यासाठी मनधरणी करायची. मी तुझीच आहे असे शपथ घेऊन सांगायची. स्वतःची चूक काहीही नसली तरी माफी मागायची. तेव्हा कुठे अजय राग विसरून शांत व्हायचा आणि पौर्णिमा सुटकेचा निश्वास टाकायची. मात्र त्यानंतर पुन्हा काही दिवसांनी तो रागाने रुसून बसायचा. महाविद्यालयात अनेक मित्र होते, बरेच कार्यक्रम व्हायचे. अशा वेळी एकमेकांशी बोलावेच लागायचे. पण असे घडताच तो पौर्णिमेशी बोलणे बंद करायचा. मग काय, ती पुन्हा एकदा त्याची मनधरणी करण्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न करायची. हळूहळू पौर्णिमेच्या मनात अजयच्या अशा वागण्यामुळे भीती निर्माण झाली. इतर कुणाशीही बोलताना ती घाबरून जायची. तिचे सर्व लक्ष याकडेच असायचे की अजय आपल्याला असे बोलताना पाहत तर नाही ना? अ जर अजयने बघितलेच तर मी काय उत्तर देऊ? त्याची समजूत कशी काढू? त्याला काहीही कारण सांगितले तरी त्याचे समाधान होणार नाही. माझ्या मनात इतर कुणाबद्दल काहीच नाही याचा मी त्याला काय पुरावा देणार? अखेर महाविद्यालयातील शेवटचे वर्ष संपायला आले असताना तिने अजयसोबतचे नाते तोडण्याचा निर्णय घेतला. तिला हे चांगल्या प्रकारे माहीत होते की तिच्या या निर्णयामुळे अजय खूपच दुःखी होईल. पण हेही नाकारता येत नव्हते की जर यावेळी ती भावनांमध्ये गुरफटली तर भविष्यात तिच्या प्रेमाची नाव अजयच्या संशयी स्वभावाच्या वादळात अडकून बुडून जाईल. हे कोणाच्याच भल्याचे नसेल, अजयच्याही नाही आणि स्वतः पौर्णिमेच्याही नाही.
पौर्णिमाने काळजावर दगड ठेवून तिच्या वडिलांच्या पसंतीच्या मुलाशी म्हणजे रवीशी लग्न केले. आता या जुन्या शहराशी तिचे नाते केवळ सुट्टीच्या दिवसात माहेरी येण्यापुरतीच उरले होते. अजयही नोकरीसाठी शहर सोडून गेला आहे हे तिच्या जुन्या मित्रमैत्रिणींकडून तिला समजले होते. मागील दहा वर्षात आयुष्य पूर्णपणे बदलून गेले. पौर्णिमा आता दोन मुलांची आई होती. खासगी महाविद्यालयात शिकवत होती. वेळ पंख लावून कधी उडून गेली हे रवी, मुले आणि संसारात मग्न झालेल्या पौर्णिमेला समजले देखील नाही. पण आज अचानक अजयच्या आलेल्या या एस एम एसमुळे ती घाबरून गेली. काळाची जी तप्त राख आता थंड झाली आहे असे तिला वाटत होते, त्यात अजूनही एखादी ठिणगी जळत होती. तिचा थोडासा बेजबाबदारपणाही या ठिणगीचा भडका उडवेल आणि आगीच्या या भडक्यात न जाणो कितीतरी जणांच्या आशा अपेक्षा जाळून खाक होतील याची जाणीव पौर्णिमेला होती. पुढील तीन चार दिवस अजयकडून कुठलाच एस एम एस आला नाही. तरीही पौर्णिमा अजयकडे दुर्लक्ष करू शकत नव्हती. तिला त्याचा सनकी स्वभाव चांगल्या प्रकारे माहीत होता. त्यामुळेच त्याच्या डोक्यात कटकारस्थान शिजत असल्याचे ती समजून गेली होती. अजय शांत बसणाऱ्यांपैकी मुळीच नव्हता. आज नेमके तेच घडले ज्याची पौर्णिमेला भीती होती. तासिका संपवून ती कॉमन रूममध्ये बसली होती आणि तेवढ्यातच तिचा मोबाईल वाजला. फोन अजयचा होता. तिने घाबरतच तो उचलला. कशी आहेस पुन्हा? अजयचा आवाज थरथरत होता. माफ करा, मी तुम्हाला ओळखले नाही, पौर्णिमाने अनोळखी असल्याप्रमाणे उत्तर दिले. मी तर तुला एक क्षणही विसरू शकलो नाही. तू मला कशी विसरू शकतेस पुन्नू? अजयने भावूक होत विचारले. पौर्णिमा काहीच बोलली नाही. मी अजय, दहा वर्ष लोटली, पण एकही दिवस असा गेला नाही जेव्हा तुझी आठवण आली नसेल आणि तू मला विसरलीस. पण हो, एक गोष्ट नक्की, तू अजूनही तशीच दिसतेस, अगदी महाविद्यालयीन तरुणी. काय करणार, फेसबुकवर तुला बघून कशीबशी मनाची समजूत काढतो. अजय मनाला वाटेल तसे बोलत होता. दुसरीकडे पौर्णिमेला काय करावे तेच सुचत नव्हते. आपल्या सुखी भविष्यावर संकटांचे ढग आल्याचे तिला स्पष्ट दिसत होते. अजयचे फोन कॉल्स आणि एस एम एसची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली होती. अधूनमधून व्हॉट्सअपवरही मेसेज येऊ लागले. पौर्णिमा त्याला ब्लॉक करू शकत होती, पण तिला माहीत होते की प्रेमभंग झाल्यामुळे जखमी झालेला प्रियकर सापासारखा असतो. त्याच्यामुळे ती कठोरपणे वागली तरी त्या रागाच्या भरात अजय न जाणो कोणते पाऊल उचलेल जे तिच्यासाठी धोकादायक ठरेल याची तिला भीती होती. पण हो, ती त्याच्या कुठल्याही मेसेजला उत्तर देत नव्हती. स्वतःहून त्याला फोनही करत नव्हती, पण अजयचा फोन उचलत होती, जेणेकरून त्याचा पुरुषी अहंकार दुखावला जाणार नाही.
अजयच्या बोलण्याकडे ती विशेष लक्ष देत नव्हती. फक्त हा हू म्हणत फोन कट करायची. अजयनेच बोलण्याचा ओघात तिला सांगितले होते की ज्या दिवशी पौर्णिमाचे लग्न झाले त्याच दिवशी त्याने झोपेच्या गोळ्या खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता. दोन वर्षे तो प्रचंड नैराश्यात होता. त्यानंतर कसेबसे त्याने स्वतःला सावरले. आई वडिलांच्या आग्रहामुळे विभाशी लग्न केले, पण पौर्णिमेला तो एक क्षणही विसरू शकला नव्हता. विभा त्याची खूप काळजी घेत असे. आता तोही दोन मुलांचा बाबा झाला होता. काही दिवसांपूर्वीच त्याची बदली या शहरात झाली इत्यादी. अजयचे या शहरात असणे पौर्णिमासाठी त्रासदायक ठरत होते. ती महाविद्यालयात जाण्यासाठी निघायची तेव्हा अनेकदा एखाद्या रस्त्यावर आतुर प्रियकर बनून अजय उभा असल्याचे पाहायची. एक दोन वेळा तिचा पाठलाग करत तो महाविद्यालयापर्यंत आला होता. ती सतत याच काळजीत होती की अजयने काहीही चुकीचे वागू नये, ज्यामुळे तिला सर्वांसमोर मान खाली घालावी लागेल. पुन्नू, तुला वीस एप्रिल आठवतोय आपली पहिली भेट? अजयने उत्साहाने पौर्णिमेला फोनवर विचारले. आठवत तर नव्हता, पण आता तूच आठवण करून दिलीस, पौर्णिमाने शांतपणे सांगितले. ऐक, वीस एप्रिल जवळ येत आहे. मला तुला एकटीला भेटायचे आहे. कृपा करून नाही म्हणू नकोस, अजयने विनंतीच्या स्वरात सांगितले. अजय, मला शक्य होणार नाही. हे शहर छोटे आहे. आपल्याला कोणी एकत्र पाहिले तर मोठी समस्या निर्माण होईल, पौर्णिमाने त्याला समजविण्याचा प्रयत्न केला. इथे नाही तर कुठेतरी दुसरीकडे चल, पण नक्की भेटू पुन्नू. तुझ्या मनात आले तर काही अशक्य नाही. जर तू आली नाहीस तर मी दिवसभर तुझ्या महाविद्यालयासमोर उभा राहीन. अजय हट्ट सोडायला तयार नव्हता. अजय, अजून वीस एप्रिल यायला बराच वेळ आहे. मी आत्ताच कुठलेही आश्वासन तुला देऊ शकत नाही. शक्य झाल्यास बघू, असे सांगून तिने विषय टाळला. पण अजय सहज सांगून ऐकणाऱ्यांपैकी नव्हता. तो दर दोन दिवसांनी कधी मेसेज तर कधी फोन करून वीस एप्रिलला भेटण्यासाठी पौर्णिमावर मानसिक दबाव आणत होता. पंधरा एप्रिलला अचानक पौर्णिमाला महाविद्यालयीन प्रशासनाकडून सूचना सांगण्यात आले की तिला एन सी सी कॅडेटला घेऊन प्रशिक्षण शिबिरासाठी जायचे आहे. एकोणीस ते पंचवीस एप्रिलपर्यंत दिल्लीत होणाऱ्या या शिबिरांसाठी महाविद्यालयातील मुलींना घेऊन तिला अठरा एप्रिलला दिल्लीला जायचे होते. अजयला भेटण्यापासून वाचविल्याबद्दल पौर्णिमाने नियतीचे मनोमन आभार मानले आणि नंतर गाणे गुणगुणत दिल्लीला जायची तयारी करू लागली. आपण भेटणार आहोत ना वीस एप्रिलला? अजयने सतरा तारखेला तिला व्हॉट्सअप मेसेज केला. मी वीस तारखेला शहराबाहेर आहे. पौर्णिमाने पहिल्यांदाच अजयच्या मेसेजला उत्तर दिले.
कृपा करून माझ्यासोबत इतक्या कठोरपणे वागू नकोस. काहीही करून तुझे जाणे रद्द कर. फक्त एकदा शेवटचे माझे म्हणणे ऐक. त्यानंतर मी असा हट्ट कधीच धरणार नाही. अजयने रडक्या इमोजीसह मेसेज पाठवला. यावेळी मात्र पौर्णिमाने कुठलेच उत्तर दिले नाही. कुठे जाणार आहेस एवढे तर सांगू शकतेस ना? अजयने पुन्हा मेसेज केला. दिल्ली. मीही येऊ? अजयने मेसेज करून विचारले. तुझी मर्जी. या देशाच्या प्रत्येक नागरिकाला कुठेही जाण्या येण्याचा अधिकार आहे, असे टाईप करून त्याच्यासह दोन स्माइली टाकून तिने मेसेज केला. तर मग वीस एप्रिलला मीही दिल्लीला येत आहे, अजयने लिहिले. पौर्णिमेला असे वाटले की एकतर तो दिल्लीला येणार नाही आणि आला तरी चांगलेच होईल. कदाचित तिथे एकांतात त्याला सत्याचा आरसा दाखवून वर्तमान काळात आणता येईल. वेडा अजूनही दहा वर्षापूर्वीच्या काळात अडकला आहे. पौर्णिमा आपल्या ग्रुपसह एकोणीस एप्रिलला सकाळी दिल्लीत पोहोचली. शिबिरात मुलींच्या राहण्याची व्यवस्था इतर ग्रुपच्या मुलींसोबत, तर ग्रुपसोबत आलेल्या लीडर्सची व्यवस्था अन्य ठिकाणी करण्यात आली होती. चहा, नाश्ता आणि जेवणासाठी एकच हॉल होता, जिथे नियोजित वेळेनुसार सर्वांना हजर राहायचे होते. नाश्ता झाल्यावर मुली शिबिरात रमल्या, तर पौर्णिमा आपल्या खोलीत येऊन खाटेवर पडली. बऱ्याच वर्षानंतर तिला असा निवांतपणा मिळाला होता. तिला झोप लागली. ती उठली तेव्हा संध्याकाळ झाली होती. चहा पिण्यासाठी ती हॉलच्या दिशेने गेली. तितक्यात तिचा फोन वाजला. मी इकडे आलो आहे. तू दिल्लीत कुठे थांबली आहेस? अजय, तुझे इकडे येणे शक्य नाही. तू उगाचच त्रास करून घेत आहेस. पौर्णिमाने पुन्हा एकदा त्याला टाळण्याचा प्रयत्न केला. मला तुझ्याकडे येणे शक्य नसेल, पण तू तर माझ्याकडे येऊ शकतेस ना? मी माझा पत्ता पाठवतोय, उद्या तुझी वाट पाहीन, असे सांगून अजयने फोन कट केला. त्यानंतर थोड्याच वेळात पौर्णिमाच्या फोनवर अजयच्या हॉटेलचा पत्ता आला. वीस तारखेच्या सकाळी जेव्हा मुली शिबिरात सराव करीत होत्या तेव्हा पौर्णिमा कॅब करून अजयने पाठवलेल्या पत्त्यावर पोहोचली. रिसेप्शनला अजयच्या रूमबद्दल विचारले व त्याला मेसेज पाठवला. अजयने तिला रूमवरच बोलावले. दरवाजा उघडाच होता, पण आत खूपच अंधार होता. पौर्णिमाने आत पाऊल टाकताच सर्व लाईट एकदम सुरू झाल्या. अजय तिच्यासमोर लाल गुलाबांचा गुलदस्ता घेऊन उभा होता. हॅपी अॅनिव्हर्सरी असे म्हणत त्याने तिला फुले दिली. ती घ्यावीत की नाहीत हेच पौर्णिमाला समजत नव्हते. तरीही शिष्टाचार म्हणून तिने ती घेतली व बाजूच्या टेबलावर ठेवून ती सोफ्यावर बसली. काही वेळ तेथे शांतता होती. असे म्हणतात की एखाद्यावर मनापासून प्रेम केले असेल तर संपूर्ण सृष्टी तुमची आणि त्या व्यक्तीची भेट घडवून आणण्यासाठी प्रयत्न करू लागते. चित्रपटातील या संवादाची आठवण करून देत अजयने शांततेचा भंग केला. अजय, तुला काय हवे आहे? स्थिरावलेल्या पाण्यात दगड मारण्याचा प्रयत्न का करीत आहेस? जर वादळ उठले तर खूपच काही नेस्तनाबूत होऊन जाईल. पौर्णिमाने पुन्हा एकदा त्याला समजवण्याचा प्रयत्न केला.
कृपा कर, आज कुठलाही उपदेश नको. कितीतरी प्रयत्नानंतर तुला असे जवळून पाहता बोलता येत आहे. मला याचा आनंद घेऊ दे. अजय तिच्या खूपच जवळ गेला होता. त्याच्या अधीर झालेल्या श्वासांची जाणीव पौर्णिमाच्या गालांना झाली. त्यामुळे ती गोंधळून त्याच्यापासून थोडी दूर गेली. अजयच्या हे लक्षात आले, त्यामुळे तो दुसऱ्या सोफ्यावर जाऊन बसला. अनेक जुन्या आठवणी नव्याने जाग्या झाल्या. कितीतरी जुने क्षण स्मृतीच्या पटलावर आले आणि निघून गेले. कधी दोघे मनमोकळेपणाने हसले तर कधी त्यांचे डोळे पाणावले. थोड्याच वेळात दोघेही भूतकाळातून पुन्हा वर्तमानात आले. दोन वेळा कॉफी घेतल्यानंतर पौर्णिमा म्हणाली, भूक लागली आहे, जेवणाची सोय करणार नाहीस का? तेथेच रूममध्ये जेवणार की बाहेर जाऊया? अजयने विचारले. त्यानंतर पौर्णिमेच्या इच्छेनुसार त्याने रूममध्ये जेवण मागवले. जेवणानंतर पुन्हा गप्पा गप्पा आणि खूप साऱ्या गप्पाच. बरं अजय, आता मी निघते. तुला भेटून खूप छान वाटले. अशी आशा करते की यापुढे तू माझ्यासाठी स्वतःला त्रास करून घेणार नाहीस. पौर्णिमाने घड्याळ बघितले. संध्याकाळ होत आली होती. एकदा गळाभेट नाही घेणार? अजयने अपेक्षेने तिच्याकडे पाहिले. न जाणो काय होते त्याच्या डोळ्यात, ज्यामुळे पौर्णिमा मंत्रमुग्ध झाल्याप्रमाणे त्याच्या मिठीत सामावली. अजयने तिला आपल्या मिठीत घट्ट पकडले. त्यानंतर अलगद आपल्या ओठांचा स्पर्श तिच्या कानाखाली मानेवर केला. नंतर तिचे तोंड स्वतःकडे करून आतुरतेने तिच्या ओठांचे चुंबन घेऊ लागला. त्याच्या प्रेमात पौर्णिमा विरघळत चालली होती. अजयने तिला उचलून बिछाण्यावर आणले. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला आणि पौर्णिमा जणू झोपेतून जागी झाली. अजयने पुन्हा तिला स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न केला, पण आता पौर्णिमा भानावर आली होती. तिने फोन उचलला. तो रवीचा होता. पौर्णिमा आपल्या आतुर श्वासांवर नियंत्रण मिळवत रवीशी बोलली आणि ती येथे सुखरूप असल्याचे त्याला सांगितले. अजय, मी तुझा हट्ट पूर्ण केला. आता कृपा करून यापुढे मला भेटण्याचा प्रयत्न करू नकोस. माझे म्हणणे ऐकशील ना? पौर्णिमाने अजयचा हात स्वतःच्या हातात घेऊन त्याच्याकडून वचन घेतले आणि त्यानंतर ती कॅबच्या दिशेने निघाली. जवळपास दोन महिने झाले अजयने एकही फोन मेसेज न केल्याने पौर्णिमा निश्चिंत झाली होती. पण तिचा हा आनंद जास्त दिवस टिकू शकला नाही. अजय पुन्हा पूर्वीसारखे वागू लागला. कधी पौर्णिमेच्या येण्या जाण्याच्या वाटेवर उभा राहायचा तर कधी महाविद्यालयाच्या गेटवर. एस एम एस करायचा तर कधी व्हॉट्सअप मेसेज. आता पौर्णिमा त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करू लागली होती. पण हो, या काळात त्याने तिला एकदाही फोन केला नाही. तरीही ती मनातल्या मनात अजयच्या अशा वागण्यामुळे घाबरून गेली होती. कारण घरी गेल्यानंतर अनेकदा मुले गेम खेळण्यासाठी तिचा मोबाईल घेत असत. अशावेळी कोणी अजयचा मेसेज वाचला तर काय होईल याची तिला भीती होती. काहीतरी करावेच लागेल, पण काय? रवीला सर्व सत्य सांगू का? नाही नाही. पत्नीचे पत्नीवर कितीही प्रेम असले तरी इतर कोणी तिच्यावर प्रेम करीत आहे हे त्याला कसे सहन होणार? तर मग काय करू? अजयच्या पत्नीला भेटून तिच्याकडे मदत मागू का? नको, असे केल्यास विभाच्या नजरेत अजयची किंमत राहणार नाही.
तर मग नेमके करू तरी काय? पौर्णिमा जितका विचार करायची तितकीच गोंधळून जायची. पुढच्या महिन्यात पौर्णिमाचा वाढदिवस होता. अजय पुन्हा एकदा शेवटचे भेटण्याचा हट्ट करू लागला. पौर्णिमा त्याच्या मेसेजना प्रतिसाद देत नव्हती. मात्र अजयवर त्याचा काहीच परिणाम होत नव्हता. त्याचे प्रयत्न सुरूच होते. कधीकधी त्याच्या मेसेजमध्ये अधिकारवाणीने दिलेली धमकी असायची की पौर्णिमाच्या मनात असो किंवा नसो, तो तिच्या जन्मदिनी तिला भेटणार आणि तिचा वाढदिवस साजरा करणारच. ठरलेल्या वेळी ती अजयला भेटायला गेली. ते अजयच्या एका सहकर्मचाऱ्याचे घर होते, जे तो भाड्याने द्यायचा. मात्र भाडेकरू न मिळाल्याने सध्या ते घर रिकामेच होते. अजयने त्याच्या ओळखीच्या माणसाला घर भाड्याने घेण्यासाठी दाखवतो असे सांगून चावी घेतली होती. जसे पौर्णिमाला वाटत होते त्याचप्रमाणे अजयने केक, फूल आणि चॉकलेटची व्यवस्था केली होती. टेबलावर सुंदर पद्धतीने पॅकिंग केलेली भेटवस्तू ठेवली होती. पौर्णिमाने प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष केले. आज ती पूर्णपणे सावध होती. भावनात्मक रूपात तिच्यावर वर्चस्व गाजवण्याचा अजयचा एकही प्रयत्न तिने यशस्वी होऊ दिला नाही. काही वेळ औपचारिक गप्पा झाल्यानंतर पौर्णिमाने केक कापण्याची औपचारिकताही पूर्ण केली आणि केकचा एक तुकडा अजयला भरवला. त्यानंतर लगेचच अजयने तिला आपल्या बाहुपाशात घेण्याचा प्रयत्न केला. पौर्णिमाने मात्र प्रतिसाद दिला नाही. थोड्या वेळानंतर तिने अजयकडे त्याच्या कुटुंबाबद्दल चौकशी केली. विभा तुझ्यावर प्रेम करते ना अजय? हो करते. अजयच्या चेहऱ्यावर हलकेसे हास्य उमटले. कधी तू तिला विचारले आहेस का की लग्नापूर्वी तिचं कोणा दुसऱ्यावर प्रेम होते का? पौर्णिमाने विचारले. नाही, नाही विचारले आणि मला ते माहिती करून घ्यायचे नाही, कारण तेव्हा मी तिच्या जीवनाचा भाग नव्हतो. अजयने अगदी शांत स्वरात उत्तर दिले. जर विभाने अजूनही तिच्या भूतकाळाशी असलेले नाते जोडून ठेवले असते तर? पौर्णिमाने रागाची ठिणगी उडवणारा प्रश्न विचारला. नाही, विभा चरित्रहीन असूच शकत नाही. ती माझ्याशी कधीच बेईमानी करू शकत नाही. अजय रागाने लालबुंद झाला होता. अरे वा अजय, जर विभाने तिचा भूतकाळ लक्षात ठेवला तर ती चरित्रहीन आणि तू माझ्याशी नाते जोडलेस तर ते प्रेम. कशी दुहेरी मानसिकता आहे ना? मानली तुझी विचारसरणी. पौर्णिमा उपहासाने म्हणाली. अजयला काय उत्तर द्यावे तेच सुचले नाही. तो विचारात पडला. अजय, जसा विचार तू करतोस जवळपास तसाच प्रत्येक भारतीय पती आपल्या पत्नीबद्दल विचार करतो. कदाचित रवीही. त्याने मला चरित्रहीन समजावे असे तुला वाटते का? पौर्णिमाने त्याच्या खांद्यावर हात ठेवत विचारले. नाही, कधीच नाही. मला माफ कर पुन्नू. तुला गमावणे हे मला माझे अपयश वाटत होते आणि ते यशात बदलण्यासाठी मी कुठल्याही थराला जायला तयार होतो. मी फक्त माझ्याच बाजूने विचार करीत होतो. हे विसरून गेलो होतो की माझ्या अशा वागण्याचा परिणाम अन्य तिघांच्या आयुष्यावर होणार आहे. अजयच्या बोलण्यातून पश्चाताप डोकावत होता. हो ना, जर तू कधी माझ्यावर मनापासून प्रेम केले असशील तर तुला माझ्या त्या प्रेमाची शपथ. यापुढे माझ्याकडून कोणतीच अपेक्षा करू नकोस.
या नात्याला आत्ता येथेच पूर्णविराम दे. पौर्णिमाने वचन घेण्यासाठी आपला हात अजयच्या समोर ठेवला. अजयने तो घट्ट पकडला. पौर्णिमाने शेवटचे अजयला प्रेमाने आलिंगन दिले आणि त्यानंतर आपल्या या प्रेमाला पूर्णविराम देऊन आत्मविश्वासाने मुख्य दरवाजाच्या दिशेने पुढे निघून गेली.